नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव तालुक्यातील तोंडोली, नेवरी, शिवनी, येतगाव, शाळगाव, शिवाजीनगर, नेरली आदी परिसरात गेल्या काही दिवसांपासून पडलेल्या पावसाने शेतीच्या नगदी पिकांना फटका बसलाय. यामध्ये प्रामुख्याने ऊस, आले, बटाटा, सोयाबीन, भुईमूग या भाजीपाला पिकांना मोठा फटका बसलाय. त्यामुळे हातातोंडाला आलेली पिके भुईसपाट होत असताना शेतकरी चिंताग्रस्त झाल्याने परिसरामध्ये या पिकांचा पंचनामा करावा अशी शेतकरी वर्गातून मागणी होतीये. कडेगाव तालुक्यात गेल्या काही वर्षांपासून टेंभू, ताकारे, आरफळ या योजनांचं पाणी आल्यामुळे या भागात मोठी सधनता प्राप्त झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून गेल्या काही दिवसापासून शेतात नाविन्यपूर्ण पिके घेण्याकडे कल वाढलाय. कडेगाव तालुक्यातील येरळा, नांदणी या नद्या दुथडी भरून वाहत आहेत, तर अनेक गावातील तलाव, बंधारे, ओढे ओसंडून वाहत आहेत. परंतु मुसळधार पडलेल्या पावसाने पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच टोमॅटो, वांगी, बटाटा, हळद, अद्रक यांसह पिकांचे मोठे नुकसान झाले. नांदणी नदीवरील उपाळे मायणी, सासपडे, सोहोली पुलावरून पाणी वाहून गेल्याने काही काळ वाहतुकीसाठी रस्ता बंद करण्यात आला होता. तालुक्यात यावर्षी पडलेल्या पावसाने मोठे नुकसान झाल्याने या पावसाने बटाटा, आले, ऊस, सोयाबीन यांसह भाजीपाला यांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. मात्र प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कोणतीही मदत केली जात नाही. त्यामुळे संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे लवकरात लवकर पंचनामे करून त्यांना भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून मोठ्या प्रमाणात होत आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली power, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.